नमस्कार मित्रांनो, तर या दिवाळीला पुण्यामध्ये शॉपिंग कुठं करायची, जे असं कोणतं मार्केट आहे जिथं तुम्हाला सगळ्या वस्तू भेटतील, मग ते आकाशकंदील असेल, दिवे असतील, तोरण असतील, घराच्या लाइटिंग असतील, तर त्या सगळ्या गोष्टी एका ठिकाणी भेटतात. ते म्हणजे Bhori Ali market रविवार पेठमधलं. तर त्या ठिकाणी मी आलोय. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघूया Bhori Ali market कसं आहे, यावर्षी नवीन काय आले मार्केटमध्ये. तर प्रत्येक शॉपमध्ये व्हिजिट करू, तिथे कोणत्या कोणत्या प्रकारचे लाईट्स आले, तोरण आले, त्यांची प्राइस काय, किती फुटापर्यंत त्यांची लांबी असेल, तुमच्या हिशोबाने जे काही पाहिजे तुम्ही तिथे बघू शकता. तर चला बघूया. मित्रांनो, मी Bhori Ali मार्केटमध्ये आलेलो आहे. तर हे पाहू शकता, येथून Bhori Ali market स्टार्ट होते. तर पूर्ण लाइटिंग दिसत असेल तुम्हाला, पूर्ण डेकोरेशनचे साहित्य आहे इथे. तर आज इथून स्टार्ट झालेलं आहे. तर चला आतमध्ये जाऊया.
हो, बॉल नहीं बनेगा, बॉल बना के लेके आया मैं, लेके.
मित्रांनो, मी आता एका ठिकाणी आलोय, तिथे सगळ्या प्रकारचे आकाशकंदील भेटतील तुम्हाला. म्हणजे युनिक असे आकाशकंदील आहेत जे तुम्ही बघितले पण असाल. आता हे पाहू शकता, लाकडी असेल, कागदी असेल, सगळेच आकाशकंदील आहेत. तर चला यांची प्राइस काय आहे सगळं चेक करू, यांच्यासोबत बोलू.
हे आपलं शॉप आहे. आपल्या शॉपचं नाव आहे कागदी आणि सन्स आहे आणि ते किंग पेपरचे समोर आहे. आणि आपल्याकडं सगळे व्हरायटीचे कंदील आहे दिवाळीमध्ये. आणि स्टार आहे बघा फोल्डिंगमध्ये आणि हे सगळे फोल्डिंगमध्ये लावलेले आहे. बॉक्स पॅकिंगमध्ये पाहिजे तर हे वाले आणि जूटमध्ये पाहिजे तर हे बघा, हे सगळे लावलेले. आणि हे कापडमध्ये आहे. हे प्राईस साडेतीनशे रुपयाला आहे. हे चारशे रुपये, साडेचारशे, हे पा साडेपाचशे रुपये, हे वाले चारशे रुपयाला आहे, साडेतीनशे, साडेसहाशे. स्टार आणि शंभरपासून साडेतीनशेपर्यंत आहे. आणि हे फोल्डिंग आयटम आहे. फोल्डिंग आयटम तुम्हाला हे घरी जाऊन जोडावं लागेल. हे तु तुम्हाला बनवला आलं तर हे तुम्ही घेऊन जावा, नाहीतर हे असं असंच येणार. लाईटमध्ये बघा, हे असं दिसतं. आणि फोल्डिंगमध्ये हे बघा, हे लावलेले श्रीरामांचं आहे, गणपतीचं आहे. हे अडीचशे रुपयाला आहे. फोल्डिंग फोल्डिंग आयटम आहे.
वेगवेगळ्या प्रकारचे तोरण दिसत आहेत जे की आपण घराला बांधू शकतो. तर हे बघू आपण काय प्राइस आहे आणि किती फुटापर्यंत भेटत आहेत.
नमस्कार. आपल्या इथे फुलांचे तोरण तीन फुटापासून सुरुवात आहे आपल्याकडे. जसे की तुम्ही इथे बघत असाल, आपल्याकडनं दीडशे रुपयापासून तोरणाची सुरुवात आहे. हा दीडशे रुपये तोरण याच्यामध्ये कमी जास्त करून मिळेल. मग वेगवेगळ्या प्रकारचे तोरण मिळतील. असे अडीचशे आहेत, अडीचशे आहेत, साडेचारशे आहेत. मग त्याच प्रकारे तुम्ही इथं बघितलं असेल, भरपूर व्हरायटी आहे आपल्याकडे. जसे की हे दहा फुटाचे तोरण आहेत सगळे. यांची सुरुवात आपल्याकडे हजार आठशेपासून अशा रेंजपासून आहेत. मग चौदाशे, पंधराशे, सोळाशेपर्यंत तुम्ही जसं तुम्हाला हवं आहे, जसं तुम्ही फुलांची क्वालिटी घेताल त्या पद्धतीचं तोरण आहे. प्लस आपल्याकडे जर बघितलं तर दोन प्रकारच्या माळा आहेत. जसं की या मोगऱ्याच्या ह्याच्यामधल्या हेवीमध्ये अडीचशे रुपये जोडीपासनं, दीडशे रुपये जोडीपासनं अडीचशे रुपये जोडी वेगवेगळे प्रकार आहेत या इकडे. त्याचबरोबर इथे आपल्याकडे कॅन्डल्स, आकाशकंदील, छोटे आकाशकंदील, डझनवरचे आकाशकंदील, प्लस असे मोठे आकाशकंदील, प्लस तुम्हाला डेकोरेटिव्ह भरपूर आयटम मिळतील. अजून इकडे तुम्ही बघू शकता फुलांमध्ये पैठणीमध्ये नवीन हा प्रकार आकाशकंदीलचा, प्लस हा फ्लॉवर बॉल आहे जो की वॉशेबल आहे. ह्याची प्राईस तुम्हाला पाचशे रुपये आहे, कमी जास्तमध्ये मिळेल करून. हे साडेचारशेचं आहे. हे वॉशेबल कंदील आहे हा, याच्यामध्ये लाईट लावू शकता. याच्यामध्ये भरपूर कलर अवेलेबल आहेत, छोटे पण आहेत जसे की तुम्ही बघताय. याच्यामध्ये अशा डझनचे आकाशकंदील आहे दीडशे रुपये. फार अगदी तुम्ही बघायला गेला तर असा छोटा अगदी युनिक असा छान दोनशे रुपयाचा आकाशकंदील आहे. हा पण तुम्हाला रेट करून मिळेल इथे. या प्रकारचे आकाशकंदील आहे उली पेपरचे दीडशे, दोनशे, अडीचशे असे वेगवेगळ्या प्रकारच्या रेंजमध्ये आहेत. प्लस तुम्ही आर्टिफिशियल अजून माळा पण आहेत आतमध्ये, ज्या युनिक आहेत बाजारपेक्षा थोड्याशा वेगळ्या, जो की तुम्हाला अतिशय योग्य दरात मिळेल. हजार रुपयाचे दहा पीस अशा हिशोबाने तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. हे सगळं तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रविवार पेठ सहाशे सात रविवार पेठमध्ये दारवाल्यांचं दुकान कदम मांडे म्हणून या दुकानाच्या इथेच तुम्हाला सगळे अवेलेबल आहे. धन्यवाद.
तर मित्रांनो, इथे गाडी घेऊन यायचं अवॉइड करा, पाहू शकता फुल ट्रॅफिक झाले दूरपर्यंत, तर चालतच या, गाडी जी आहे ते दूर पार्क करा. दिवाळीसाठी जे वेगवेगळ्या प्रकारचे दिवे मार्केटमध्ये आलेले आहेत, मी आता रविवार पेठमध्ये आहे, तर बघूया या शॉपमध्ये खूप चांगले चांगल्या प्रकारचे दिवे किंवा उल्ले याला म्हणतात, तर हे कसे विकले जात आहेत, तर चला बघूया.
हे उल्ले येते आपलं दिवाळीसाठी खास चांगलं मध्ये आहे, दोनशे रुपयाला असते. अजून बारीक साईज घेतलं तरी एकशे सत्तर रुपयाला असते. हा, अजून छोटं साईज घेतलं तर काय म्हणलं दीडशे रुपयाला असते. अजून बारीक घेतलं तर शंभर रुपयाला येतील. अजून छोटं घेतलं तर साठ रुपयाला येतील. क्वांटिटी घेतलं तरी पन्नास पण लावता येईल, कमी जास्त रेट होतो थोडंफार. हे असं दिया येतील, दिये पण चालतं खूप छान छान, असं पॅटर्न वेगळे वेगळे होतो, चेंज पण होतो. असं तो असं बाउल असतो आपल्याला, त्याच्यामध्ये पाणी ठेवून कमल ठेवायला वगैरे चांगलं असतं आणि दिसतं घरात बाहेर ठेवलं की चांगलं वाटतं ते आपल्याला, एक नंबर वाटतं. हे ते आपल्याला दोन पीस सेट असतं सहाशे रुपयाला. हे आणि हा पण एक चांगला आहे, छोटं पण आहे, तीनशे रुपयाला आहे. हे दोनशे रुपयाला आहे. फॅन्सी फॅन्सी दिये येतील चाळीस चाळीस रुपयाला, तीस रुपये, पस्तीस रुपयाला आहे. असं आहे, असं कॅन्डल दिये येतील चांगलं घरामध्ये ठाणा ठेवायला दियेमध्ये आहे. पस्तीस रुपये रेट आहे, फक्त पस्तीस रुपयाला असं मध्ये आहे. बाकी हे असं बाउल वगैरे येतील असं साठ रुपये, पन्नास रुपये, तीस रुपये, चाळीस रुपयाला असतं आपल्याकडं. दि हे सगळं असतं, दिये असतं. शॉप आहे आपलं दिशा नॉवेल्टी, रविवार पेठ, three forty four of Kapadganj, Shani मंदिर समोर. एकदम चांगलं मोठं दुकान आहे आणि इमिटेशन ज्वेलरी कॉस्मेटिक पण असतं आपल्याकडे सगळं. दिशा नॉवेल्टी, रविवार पेठ, पुणे.
तर मित्रांनो, इथे छोटे असे कंदील आहेत जे की मी घेतोय, तर बघू हे वाले. तर मित्रांनो, हे एक मला आवडलेलं आहे, तो पाहू शकता खूप सुंदर असं डिझाईन आहे आणि हे मला भेटले दोनशे रुपयाला आणि हे अडीचशे रुपयाला, यामध्ये बारा आहे, त्यामध्ये सहा आहे, तर घेतले आपण.
तर मित्रांनो, आपण आतापर्यंत आकाशकंदील वगैरे बघितले आणि येथे एक लाईट हाऊस आहे, मतलब सर्व प्रकारचे लाईट तुम्हाला इथे भेटून जातील. तर चला या शॉपमध्ये जाऊ आणि वेगवेगळे प्रकारचे लाईट दिसत आहेत मला खूप सारे, तर इथे चेक करूया.
हे बघा, आता ही नवीन आलेली लाईटची माळा, ती नव्वद रुपयाला आहे, नव्वद रुपयाला आहे ही. त्याच्यामध्ये सहा कलर आहे. ते त्याच्यामध्ये क्वांटिटी पाहिजे तर साठ रुपयाला बसणार. आणि त्याच्यामध्ये अजून ही अठ्ठावीस फूट छत्तीस बल्ब आहे. आणि त्याचे पुढे असे पाच एम एमची बल्ब आहे, त्याच्यामध्ये ऐंशी रुपयापासून स्टार्ट आहे, ऐंशी रुपयापासून स्टार्ट आहे. ते क्वांटिटीमध्ये पाहिजे तर पंचावन्न रुपयाला बसणार. अजून आता अशी नवीन आलेली सगळे, याला जुगनू म्हणतात. जुगनूमध्ये आलेली ती तीनशे पंचवीस रुपयाला साठ बल्ब, एकशे ऐंशी, साठ फूट एकशे ऐंशी बल्ब आहे. त्याच्यामध्ये पण कमी होऊन जाईल आपल्याला, त्याच्यापेक्षा मोठी पण आहे. आणि ही डायमंड आहे, ही डायमंड आहे, डायमंड आहे बावन्न फूट एकशे चार बल्ब आहे, ती चारशे दहा रुपयाला आहे, साडेतीनशे रुपयाला बसते. आणि त्याच्यामध्ये पाच साईज आहे. आणि दुसरी हा एक पण नवीन आलेली, ती पण चारशे दहापासून स्टार्ट आहे, साडेसातशेपर्यंत आहे. ती दीडशे फूट एकशे ऐंशी फूट लांब आहे. आणि दुसरी अशी आलेली आहे, मरकुरी गोटी म्हणतात ह्याला, याच्यामध्ये चार पाच साईज आहे, ती पण दोनशे वीसपासून स्टार्ट आहे, साडेसातशेपर्यंत आहे. आणि दुसरी अशी सगळे मल्टी कलरची आहे, अडीचशे, दीडशे, दोनशे. आणखी ही आलेली अनब्रेकेबल, हे असे आपटले बिपटले तर तुटणार नाही. हे बघा, ही एक आलेली तीन बाई दहा फुटाची, दोनशे तीस रुपयाला आहे, दोनशे तीस रुपयाला आहे. आणखीन हा दुसरे एक, अजून हा एक आलेली साडेचारशे रुपयाला, ती पण पाच बाई दहा फूटचे तोरण आहे, गॅलरीमध्ये लावायचे. आणि हा वर्षी हा एक पंती नवीन आलेली साडेतीनशे रुपयाला, पाच प्लस पाच तोरण आहे, गॅलरीमध्ये लावायचे असं दहा फूटचे आणि तीन फुटाचे. आणखीन हा एक आहे, हे वॉटरप्रूफ, वॉटरफूल म्हणतात ह्याला, दहा बाय दहाचे कर्टन, ती साडेतीनशे रुपयाला आहे. आणखीन हा एक झुरमुरामध्ये लाईट आलेली आहे नवीन, ती दोनशे तीस रुपयाला आहे. आता ही तुम्हाला लाइटिंग असलेवार रविवार पेठ भोरियालीमध्ये मेमसाब पंधराशे त्रेपन्न रविवार पेठ.
हे बघ, सगळं पंते वगैरे आहे आपल्याकडं. त्याच्यामध्ये तुम्हाला एक बोर्ड वगैरे पाहिजे तर हे थ्री डी बोर्ड आहे. असं वेगळे वेगळे व्हरायटी आहे त्याच्यामध्ये. मग हे स्क्वेअरवाला आहे, हे राऊंडमध्ये आहे. हे असं पट्टी पाहिजे, पट्टी पण भेटून जाईल तुम्हाला. ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तर हे बघा, सॅम्पल लावला आम्ही इथं समोर, ते बघून हे सगळे सॅम्पल आहे त्याच्यामध्ये.
थ्री डीमध्ये एकदम क्वालिटी चांगली वाले आहे.
प्राइस?
आणि प्राईज हे ऐंशी रुपये स्टार्टिंग आहे, ऐंशी, शंभर, एकशे वीस अशी वेगळी वेगळी व्हरायटी आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला कमी प्राईजवाला पाहिजे तर कमी प्राईजवाला असं हे लकोटा वगैरे येणार आहे एकशे वीस रुपये. समय वगैरे आहे असं, हे एकशे वीसला दोन पीस आहे. ह्याच्यामध्ये लहान साईज पण भेटून जाईल तुम्हाला. ह्याच्यामध्ये पण बघा छोटे वगैरे दिवे वगैरे आहे, छोटे वगैरे असं पटाका वगैरे आहे, रॉकेट सगळं आहे ह्याच्यामध्ये. ह्याच्यामध्ये थ्री डी दिवा आहे, हे बघा नव्वद रुपयाला एक येणार आहे. आणि एकदम थ्री डीमध्ये बघा पूर्ण थ्री डी आहे. ह्याच्यामध्ये जोडीवाला पाहिजे जोडीवाला पण आहे, हे जोडीवाला आहे. ह्याच्यामध्ये कमीवाला पाहिजे तर कमीवालामध्ये हे सगळे असं एवढी व्हरायटी बघा, ते लहानमध्ये लावलेले आहे. पन्नास साठ सत्तर रुपये रेट आहे ते. सहा पीस आहे, बारा पीस आहे कोणीमध्ये.
ॲड्रेस.
ॲड्रेस तीनशे चौपन्न रविवार पेठ, बोरिवली.
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी जे Bhori Ali market आहे ते दाखवलं आणि माझी पण शॉपिंग जवळपास झालेली आहे, मी दाखवतो तुम्हाला. काही वस्तू घेतलेल्या आहेत मी पण, हे पाहू शकता तुम्ही. ह्या काही वस्तू घेतल्या आहेत, इकडं छोटे छोटे आकाशकंदील वगैरे घेतले आहेत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी मार्केट दाखवण्याचा प्रयत्न केला, तिथं काय प्राइस चालू आहे, कसं वेगवेगळ्या शॉपला व्हिजिट केलं. जर व्हिडिओ हा तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवरती सेम नावानं माझं इंस्टाग्राम अकाउंट आहे, त्यावरती मी पर्टिक्युलर एक एक शॉपचे व्हिडिओज टाकणार आहेत, शूट पण केलेत, तर त्या पेजला पण तुम्ही फॉलो करू शकता.